shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील स्वावलंबी अपंग हा पाठ घेणार आहोत. आज पगाराचा दिवस असल्याने सुरेश मोठा खुशीत होता. त्याचे बाबा त्याला आज नवीन पुस्तके आणून देणार होते. बाबा घरी कधी येतात आणि आपण कधी बाजारात जातो असे त्याला झाले होते. कारखान्यातून परत आल्यावर सुरेशच्या बाबांनी सुरेशला बाजारपेठेत नेले. बाजारपेठेत कितीतरी मोठमोठी दुकाने होती. त्यांच्या भल्या मोठ्या पाट्या आणि तेथील दिव्यांचा झगमगाट पाहून तर सुरेशचे डोळे दिपून गेले. पुस्तके विकत घेणाऱ्या मुलामुलींची त्या दुकानात एकच झोंबड उडाली होती. सुरेशचे बाबा त्या दुकानात गेले नाहीत. मोठा चौक ओलांडून गल्लीतील एका लहानशा दुकानात ते शिरले. दुकानदाराने त्यांना एकाच हाताने नमस्कार केला, कारण त्याचा दुसरा हात तुटलेला होता. सुरेशच्या बाबांनी दुकानदाराला पुस्तकांची यादी दिली. तेव्हा त्याने आत जाऊन पुस्तके शोधण्यास सुरुवात केली. तो एकाच हाताने पुस्तके शोधून काढत होता, त्यामुळे ती शोधायला त्याला थोडा उशीर होऊ लागला. सुरेशच्या रागाचा पारा चढू लागला. नवीन पुस्तके आणि त्यातील चित्रे पाहायला तो अत्यंत उत्सुक झाला होता. दुकानदाराने एकाच हाताने पुस्तके आणून सुरेशच्या पुढ्यात ठेवली. बाबांनी आपल्या हाताने पुस्तकांचा गठ्ठा बांधून घेतला. दुकानदाराला पैसे देऊन ते दोघेजण दुकानातून बाहेर पडले. दुकानदाराने पुन्हा हसत हसत एका हाताने सुरेशच्या वडिलांना नमस्कार केला. सुरेशने रागाने विचारले, बाबा, मोठमोठी दुकाने सोडून तुम्ही याच दुकानातून पुस्तके का घेतली हो? तो दुकानदार थोटा असल्याने पुस्तके द्यायला सुद्धा त्याने किती उशीर लावला. सुरेश, मी मुद्दामच त्या दुकानदाराकडून पुस्तके घेतली. का बरं? तू पाहिलं नाहीस, तो एकाच हातानं काम करत होता ते. त्याला पूर्वी आपल्यासारखेच दोन हात होते, पण तो एका अपघातात सापडल्यानं त्याचा एक हात कापावा लागला. तरीही तो निराश झाला नाही. त्यानं पुस्तकं विकण्याचा धंदा सुरू केला. पण बाबा, सुरेश म्हणाला, त्याला दुसरा हात नसल्यानं पुस्तकंही नीट बांधता येत नव्हती. दुसरं कोणी मदत नाही का करणार? छे छे, त्याला हे मुळीच आवडणार नाही. अंगी कष्ट करण्याची शक्ती असताना दुसऱ्यावर अवलंबून का राहावं? म्हणून तर हा दुकानदार थोटा असूनही पुस्तकं विकण्याचा धंदा करतो आहे. तो आपला भार कुणावरही टाकत नाही. कष्ट करून मिळवण्यात त्याला किती समाधान वाटत असेल. यासाठीच तर आपण या दुकानातून पुस्तकं विकत घेतली. आपलंही काम झालं आणि त्याच्या श्रमाचंही चीज झालं. वाटेने चालत असताना सुरेश मनातल्या मनात त्या दुकानदाराचाच विचार करत होता. मध्येच तो बाबांना म्हणाला, बाबा, या दुकानदारासारखे इतरही अपंग लोक असतील नाही? ज्यांना असं दुकान थाटता आलं नसेल त्यांचे किती हाल होत असतील. सुरेशचे बाबा म्हणाले, नाही सुरेश, हे लोक शिकले आणि काम करू लागले तर ते इतरांसारखंच आनंदानं राहतील. आपल्या गावातच अशा लोकांसाठी निरनिराळी कामं शिकवण्याची सोय आहे. सुरेशने आश्चर्याने विचारले, पण अशा लुळ्या पांगळ्या लोकांना कामं तरी कोणती शिकवणार? ते म्हणाले, अरे कितीतरी कामं आहेत. छपाईचे यंत्र फिरवणं आहे, विणकाम आहे, भरतकाम आहे, रंग देणं आहे आणि हेच काय, अरे काही अपंग तर पायाच्या बोटात कुंचला धरून चित्रही काढतात. खरंच का हो बाबा? तर मग आपण एकदा त्यांची शाळा पाहायला जाऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.